इडली तयार करायची म्हणजे आदल्या दिवशीपासूनच आपल्याला तयारी करावी लागते. म्हणजे डाळ तांदूळ भिजवायचे, मग वाटायचे, त्यानंतरच इतकी छान लुसलुशीत इडली तयार होते. पण आजची ही इडली मी प्रीमिक्स पासून तयार केलेली आहे. बरं, याच प्रीमिक्सच्या पिठापासून आपण हा असा ओनियन उत्तप्पा सुद्धा तयार करू शकतो. हा उत्तप्पा मस्त असा जाळीदार आणि स्पॉन्जी तयार होतो. बघा काय मस्त एकसारखा असा या उत्तप्प्याला रंग आलेला आहे. बरं, याच पिठापासून जर तुम्हाला कुरकुरीत डोसा हवा असेल, म्हणजे पेपर डोसा हवा असेल, तर तो सुद्धा अगदी सहजपणे तयार करता येतो. म्हणजे एकच जर आपण प्रीमिक्स तयार करून ठेवलं तर त्यापासून आपल्याला इडली, ओनियन उत्तप्पा, सॉफ्ट डोसा किंवा हा असा कुरकुरीत पेपर डोसा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण प्रीमिक्सचं प्रमाण पाहतोय. याकरता इथे मी बरोबर चार वाट्या हे इडलीचे तांदूळ घेतलेले आहेत किंवा कुठलेही जुने जाडे तांदूळ वापरले तरीही चालेल. आता हे तांदूळ स्वच्छ धुवून पुसून आपल्याला वाळवून घ्यायचे आहेत. पण जर तुम्हाला तसं करणं शक्य होत नसेल तर मात्र ओलसर अशा सुती कापडाने हे तांदूळ चांगले असे पुसून घ्यायचे आहेत. आता सध्या खूप पावसाळा आहे आणि मग हे तांदूळ धुवून पुसून होणार नाहीत, म्हणून मी या ओलसर सुती कापडाने चांगले असे पुसून घेणार आहे की जेणेकरून यावर जर काही जंतुनाशक कीटकनाशक लावली असतील तर ती सगळी निघून जातील. म्हणून हे असं चांगलं पुसून घ्यायचं. असं केलं तरीही चालेल. आता हे आपले तांदूळ बाजूला ठेवूया. या चार वाटी तांदळासाठी एक वाटी ही मी उडदाची डाळ घेतलेली आहे. ही सुद्धा आपल्याला चांगली अशी पुसून घ्यायची आहे की जेणेकरून यावर सुद्धा जी काही पावडर लागलेली असते ती सगळी निघून जाईल. अगदी स्वच्छ आपली डाळ तयार झाली आहे. आता एक वाटी जी डाळ होती ती मी कढईत काढून घेतली. यामध्येच आपल्याला एक चमचा मेथी दाणे घालायचे आहेत. मी अगदी थोड्या प्रमाणात तुम्हाला प्रीमिक्स बनवून दाखवणार आहे. तुम्ही मोठ्या प्रमाणात केलं ना तरीही चालेल. म्हणजे जर एक किलो तांदूळ घेतले तर पाव किलो तुम्हाला उडदाची डाळ घ्यायची आहे आणि साधारण दोन टेबलस्पून इतके मेथी दाणे त्यामध्ये घालायचे आहेत. सर्व साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन मध्ये देणारच आहे. आता ही डाळ फक्त हाताला गरम लागेल इथपर्यंतच फक्त गरम करून घेतलेली आहे. फार तिला भाजायची वगैरे नाहीये. आता तांदूळ सुद्धा आपल्याला तसेच हलकेसे भाजायचे. भाजायचे म्हणजे किती, तर त्याचा रंग बदलायचा नाहीये किंवा आपल्याला फार वेळ खरपूस भाजायचा नाहीये. फक्त तांदूळ गरम करून घ्यायचे की जेणेकरून आपण जे प्रीमिक्स तयार करू ते जास्त दिवस टिकेल. म्हणूनच आपल्याला फक्त साहित्य गरम करून घ्यायचं, यामधलं मॉइश्चर फक्त कमी करायचं आहे की जेणेकरून त्याचं शेल्फ लाईफ वाढलं जाईल. आता हे तांदूळ फक्त हाताला गरम लागेपर्यंतच मी हे भाजून घेतले. साधारण अगदी पाच मिनिटाच्या आतच हे आपले भाजून होतात. हाताला तांदूळ गरम लागले की लगेच ते काढून घ्यायचे.
आता याच कढईमध्ये आपल्याला एक वाटी पोहे भाजायचे आहेत. पोहे सुद्धा थोडेसे भाजायचे, अगदी फार असे काही भाजले नाही तरीही चालेल. याचं सुद्धा मॉइश्चर फक्त जाईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे. जर तुम्ही साहित्य, डाळ, तांदूळ खूप जास्त जर भाजले ना तर मग इडलीचं पीठ फर्मेंट होणार नाही. त्यामुळे आपल्याला फक्त गरम होईपर्यंतच हे सगळे जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. आणि हे भाजलेले पोहे तांदळामध्येच काढायचे. ते तांदळामध्ये का काढायचे हे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते. आता इथे डाळ सुद्धा आपली थंड झालेली आहे. पूर्ण रूम टेम्परेचरला आली की सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ आणि मेथी दाणे हे आपल्याला एकत्रित ठेवायचे आहेत आणि हे डाळ डाळ आणि मेथी दाणे चांगले असे आपल्याला अगदी बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. अगदी बारीक म्हणजे जसं आपलं नेहमीचं गव्हाचं पीठ वगैरे कसं असतं ना तसं अगदी फाईन आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. आणि बघा यामध्ये अशी जर काही जाडसर भाग असेल तर तो सगळा काढून घ्यायचा. बघा अगदी मस्त असे बारीक मी हे दळून घेतलेले आहेत. त्यानंतर तांदूळ आणि पोहे हे आपल्याला किंचित भरड म्हणजे अगदी रवाळ असे वाटून घ्यायचे आहेत. फार अगदी बारीक करायचे नाहीयेत. तर थोडेसे जाडसर चाळणीने जरी चाळलेत ना तरीही चालेल. थोडेसे जाडसर आपल्याला हे वाटून घ्यायचे. बघा मी थोडेसे भरड असे दळून घेतलेले आहेत. जर तुम्ही घरघंटीवर दळणार असाल तर मात्र तीन नंबरची चाळण लावायची आणि हे दळून घ्यायचं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. असं हे यामध्ये जर काही अख्खे तांदूळ पोहे राहिले असतील तर त्याकरता मी हे चाळून घेतलेलं आहे. आता हे दोन्हीही जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहेत किंवा पुन्हा एकदा दोन्हीही एकत्र करून चांगले असे चाळून घेतलेत ना तरीही चालेल, म्हणजे ते व्यवस्थित एकमेकात मिसळले जातील. आता हे आपलं तयार झालेलं जे प्रीमिक्स आहे ते आपण बरणीमध्ये भरून ठेवू शकतो. यामध्ये मी मीठ वगैरे घातलं नाहीये, कारण आता ना पावसाळा आहे आणि आमच्याकडे कोकणामध्ये बरंच दमट असं वातावरण असतं. जर आता मी यामध्ये मीठ घातलं तर ते खराब होईल, पण तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालून ठेवलं ना तरीही चालेल. आता हे असं बरणीमध्ये एखाद्या चांगल्या एअरटाईट जी बरणी असेल ना त्यामध्ये आपल्याला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे याला हवा लागणार नाही आणि हे प्रीमिक्स चांगलं सहा महिने तरी अगदी आरामामध्ये टिकतं. हे असं जर प्रीमिक्स आपल्याकडे तयार असेल ना तर अगदी झटकेपट आपल्याला इडली बनवून तयार करता येते. आता हे काही शिल्लक राहिलेले जे प्रीमिक्स आहे ते आपण कप मेजरमेंटमध्ये घालून असं मोजून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज अचूक येतो. तर इथे मी बरोबर दोन कप इतकं हे आपलं प्रीमिक्स घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, त्याचबरोबर इथे आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी घालताना कायम असं थोडं थोडं करून घालायचं की जेणेकरून काय होतं याच्या गुठळ्या तयार होत नाही. आपण सुरुवातीला एक कप पाणी घातलेलं आहे, आणखीन दुसरा कप मी इथे पाणी घेतलेलं आहे. पण एकंदर सगळं पाणी मी तुम्हाला किती लागलं ते शेवटी सांगते, पण थोडं थोडं करून आहे ना आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि अशा गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत.
जर तुम्हाला हे असं विस्करने एकत्रित करणं नको असेल तर सरळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकजीव करून घेतलं ना तरीही चालेल, पण हे विस्करने सुद्धा चांगल्या अशा गाठी मोडून घ्यायच्या आहेत. आतापर्यंत यामध्ये मी दोन कप इतकं पाणी वापरलेलं आहे, पण तरी सुद्धा मला हे मिश्रण घट्टसर वाटत आहे, त्यामुळे आणखीन अर्धा कप मी इथे पाणी घेतलेलं आहे. आता हे थोडं थोडं करून असं पाणी घालायचं की जेणेकरून आपल्याला पाण्याचा अंदाज अचूक येतो. आता मी वापरलेले जे तांदूळ आहेत ते जुने आणि इडलीचे आहेत, त्यामुळे पाण्याचं प्रमाण प्रत्येकाला थोडंफार वेगवेगळं लागू शकतं. त्यामुळे आपलं जसं नेहमीचं इडलीचं मिश्रण जसं आपण तयार करतो की नाही तसंच आपल्याला मिश्रण तयार करायचंय. बघा, मला बरोबर अडीच कप इतकं पाणी यामध्ये लागलेलं आहे. यापेक्षा पातळ करू नये, थोडंसं घट्टसर मिश्रण झालं ना तर चालतं, पण अगदी जर पातळ तुम्ही केलं तर मात्र आपल्या इडल्या अगदी चांगल्या होणार नाहीत. त्यामुळे पाण्याचा बरोबर अंदाज घ्या आणि आपलं जेवढं नेहमीचं इडलीचं बॅटर असतं की नाही अगदी तसं आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. बघा, असं साधारण पळीवरून एकसंध पड-, पडतंय, म्हणजे जे रिबीन कन्सिस्टन्सी म्हणतो की नाही तसं हे मिश्रण तयार झाले. आणि या जर असं पळीवर पाहिलं तर एक असा पातळ थर यावर आलेला आहे आणि जर अशी रेष उमटवून पाहिली तर बरोबर दोन भाग हे असे सहज मिश्रणाचे होतात, म्हणजे आपलं हे मिश्रण बरोबर झाले असं समजावं. आता यावर झाकण ठेवायचं आणि असंच हे आपल्याला रात्रभरासाठी फर्मेंटेशनसाठी ठेवून द्यायचं आहे. पण जर तुम्हाला ही फर्मेंटेशनची प्रोसिजर करायची नसेल तर मात्र तुम्ही यामध्ये थोडंसं दही आणि थोडं इनो घालून सुद्धा अर्धा तास वगैरे फर्मेंट करून, अ, याच्या इडल्या तयार करू शकता. आपण हे जे प्रमाण घेतलेलं आहे की नाही दोन कप, यासाठी तुम्हाला एक इनोचा सॅशे पूर्ण लागेल. अं, आता हे आपण मीठ वगैरे सगळं यामध्ये आधीच घातलेलं आहे. हे फर्मेंट बघा दुसऱ्या दिवशी अगदी छान नेहमीच्या आपल्या इडल्यांचं जसं पीठ तयार होतं ना तसं छान फर्मेंट झालं होतं. आता या इडलीच्या प्लेट्सला मी तेल लावून यामध्ये असं नेहमीप्रमाणे इडल्या ह्या अशा घालून घेत आहे. आता हे जे मी दोनच आता म्हणजे साधारण आठच इडल्या तयार करणार आहे, बाकी तुम्हाला त्याचाच पेपर डोसा आणि ओनियन उत्तप्पा, सॉफ्ट डोसा सुद्धा करून दाखवणार आहे. आता दहा मिनिटाची वाफ घेतली. बघा मस्त आपल्या इडल्या बनवून तयार झालेल्या आहेत. अगदी असं वाटत सुद्धा नाहीये की आपण या प्रीमिक्स पासून इडल्या तयार केलेल्या आहेत. अतिशय मऊ लुसलुशीत नेहमीप्रमाणेच छान अशा इडल्या तयार झालेल्या आहेत. मी तुम्हाला या काढून सुद्धा दाखवते. चमच्याने किंवा सुरीने कशानेही तुम्ही या इडल्या काढू शकता. बघा नेहमीच्या इडल्यांसारख्या छान आपल्या ह्या इडल्या बनवून तयार झालेल्या आहेत. अगदी जाळीदार म्हणतो ना तशाच या इडल्या तयार झाल्या. मी यामध्ये सोडा वगैरे काहीही घातला नव्हता, पण रात्रभरासाठी हे फर्मेंट करून घेतलं होतं. मस्त अशी हलकी आणि जाळीदार इडली तयार झाली. एकाच वेळी जर तुम्ही हे प्रीमिक्स एक किलो वगैरे बनवून आणलं ना तर तुम्हाला कधीही ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी इडल्या करायच्या असेल तर रात्री फक्त पाण्यामध्ये भिजत घातलं तर तुमचं हे इडल्या लगेच तयार होतील किंवा ओनियन उत्तप्पा वगैरे तयार होईल आणि तुम्हाला मिक्सरमध्ये वाटण्याचे वगैरे सुद्धा कष्ट होणार नाहीत.
बघा काय मस्त मऊ लुसलुशीत हलकी आणि जाळीदार नेहमीच्या इडलीसारखीच ही इडली आपली बनवून तयार झालेली आहे. सांबाराबरोबर, चटणी बरोबर तुम्ही कशाबरोबर ही इडली सर्व करू शकता. बघता क्षणी खावीशी वाटेल अशी ही आपली इडली तयार झालेली आहे. आता याच पिठाचा मी तुम्हाला ओनियन उत्तप्पा सुद्धा करून दाखवणार आहे. तव्याला तेल लावून घेतलं, त्यानंतर यावर थोडंसं पाणी शिंपडलं आणि तव्याचं टेम्परेचर थोडंसं मेंटेन करून घ्यायचं आणि त्यानंतर यावरती हा डोसा घालून घ्यायचा. बघा त्याच पिठामध्ये थोडंसं पाणी घातलं, पीठ सैलसर केलं आणि मग त्याचा हा ओनियन उत्तप्पा मी तयार केलेला आहे. मस्त असं याला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, थोडंसं साजूक तूप किंवा बटर घालून हे मी ओनियन उत्तप्पा तयार केलेला आहे. झाकण ठेवून मस्त असा हा शिजू दिला. जर तुम्ही यावरती कांदा वगैरे घातला नाही तर त्याचा तुम्हाला सॉफ्ट डोसा सुद्धा बनवता येईल, पण मी हा ओनियन उत्तप्पा तयार केलाय. ओनियन उत्तप्पा तर सगळ्यांनाच आवडतो. मस्त असा एकसारख्या रंगावर भाजलेला चटपटीत ओनियन उत्तप्पा तयार झालेला आहे. आता आपल्याला पेपर डोसा बनवायचा आहे, त्याकरता पुन्हा मी आता या तव्यावर पाणी घातलं आणि तवा स्वच्छ करून घेतला. सुती कापडाने पुसून घ्यायचा आणि मग नंतर हे मिश्रण तव्यावर घातलं आणि एकाच दिशेने चांगलं असं फिरवून घेतलं. बघा याच पिठाचे आपले हे पेपर डोसे सुद्धा होतात. डोशाला रंग सुरेख यावा आणि डोसा कोरडा होऊ नये म्हणून थोडंसं यावर साजूक तूप मी सोडून घेतलेलं आहे आणि सगळीकडे तवा हलवून हलवून चांगला असा एकसारख्या रंगावर डोसा शेकवून घेतला. बघा काय मस्त सोनेरी रंगावर आपला हा डोसा शेकला आहे. सगळ्या बाजूने एकसारखा रंग आलाय आणि मस्त असा कुरकुरीत आपला हा डोसा तयार झालेला आहे. सगळेच पदार्थ या प्रीमिक्स पासून छान होतात. हे जर प्रीमिक्स तयार करून ठेवलं ना तर आयत्या वेळेला आपल्याला घाई होत नाही आणि काहीही आपल्याला यापासून पटकन तयार करता येतं. डाळ तांदूळ भिजवायला नको, वाटायला नको. गिरणीतून एकदा हे तयार करून आणलं ना की असे तुम्ही विविध प्रकार यापासून करू शकता. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपी जर तुम्हाला पाहायच्या असतील तर Priyas Kitchenला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला मी ज्या सर्व रेसिपीज अपलोड करते की नाही त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही कुठलीही रेसिपी मिस करणार नाही. पुन्हा लवकरच भेटूया छानशा रेसिपीसह. धन्यवाद.